Pravara footwear Sangamner. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Pravara footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क ऐंशी सत्याऐंशी सहाशे पन्नास तीनशे ब्याऐंशी आणि नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस.
या ठिकाणी आज सद्गुरू संत शेख मोहम्मद महाराज यांच्या पावनभूमीमध्ये आम्ही जो शिवसेना पक्षाचा पॅनल उभा केलेला आहे, या पॅनलचा आज नारळ वाहण्याचा कार्यक्रम व प्रचाराचा शुभारंभ या ठिकाणी आज आम्ही केला. या ठिकाणी पॅनल उभं करत असताना निश्चितपणे नव्या जुन्यांचा मेळ घालून या ठिकाणी एक चांगला पॅनल, आमचे जे काही उमेदवार आहेत ते चांगले म्हणजे सुशिक्षित आणि शहरातील प्रश्नांची जाण असणारे व शहरातील प्रश्न पोटतिडकीने सोडवण्यासाठी धडपड करणारे उमेदवार या ठिकाणी आम्ही उभे केलेले आहेत. शिवसेना पक्षाचा पॅनल उभा करत असताना या ठिकाणी निश्चितपणे श्रीगोंदा शहरातील जनता या ठिकाणी सुज्ञ आहे. आम्हाला जेव्हा पॅनल उभं केलं आणि पॅनल जाहीर केलं तेव्हापासनं जो शहरातील शहरवासियांचा, शहरातील जनतेचा जो आम्हाला पाठिंबा मिळतोय, निश्चितपणे तो खंबीरपणे जनता आमच्या पाठीशी उभी राहील असं आम्हाला शंभर टक्के या ठिकाणी वाटतंय. आणि उद्याच्या तीन तारखेला आमचे बावीसचे बावीस नगरसेवक पदाचे उमेदवार आणि नगराध्यक्षपदाच्या शुभांगी मनोहर पोटे या भरघोस मताने विजयी होतील असं आम्हाला निश्चित खात्री आहे. या ठिकाणी पॅनल उभं करत असताना आपण शिवसेनेचाच पॅनल करावा हा विचार यायचं कारण म्हणजे या ठिकाणी एकनाथ शिंदे साहेबांचं जे काम आहे, त्यांनी दोन वर्ष मुख्यमंत्री असताना या ठिकाणी जे राज्यासाठी आणि राज्यातील जनतेसाठी जे चांगले निर्णय घेतले, लाडकी बहीण योजना असेल, तुमच्या आरोग्य आरोग्यासंदर्भात असतील, बाकी या ठिकाणी बरेचसे निर्णय शिंदे साहेबांनी चांगल्या प्र पद्धतीने घेतले. त्यामुळेच या ठिकाणी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली राज्यामध्ये या ठिकाणी महायुतीचं सरकार स्थापन झालं. या ठिकाणी आज आपण विचार केला तर श्रीगोंदा तालुक्यामध्ये या ठिकाणी महायुतीचं सरकार, राज्यात महायुतीचं सरकार आहे, तालुक्यामध्ये या ठिकाणी शिंदे सेनेचा आम्ही पॅनल तयार केला आहे. उद्याच्या कालावधीमध्ये नगर श श्रीगोंदा शहराचे प्रश्न जर या ठिकाणी सोडवायचे असतील तर एकमेव आपल्याला या ठिकाणी नगर विकास खात्याचाच या ठिकाणी आधार लागतो व नगर विकास खात्यामार्फतच शहराचा विकास केला जातो, शहरात विविध योजना राबवल्या जातात. त्यामुळे या ठिकाणी आम्ही शिंदे साहेबांचं नेतृत्व या ठिकाणी मान्य करून या ठिकाणी श्रीगोंदा शहरामध्ये शिवसेनेचा पॅनल या ठिकाणी उभा केला आहे. आमचे शिंदे साहेबांचे चिरंजीव डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब खासदार जे खासदार आहेत त्यांचं आणि आमचं शंभर टक्के हा पॅनल स्वतंत्र करताना चर्चा झाली व त्यांनी सांगितलं, तुम्हाला श्रीगोंदा शहराला आम्ही निधी क कमी पडून देणार नाही, तुम्ही न बहुमत आणि नगराध्यक्षपदाचा उमेदवार निवडून आणा, हा त्यांचा शब्द आहे. उद्याच्या कालावधीमध्ये श्रीगोंदा शहरामध्ये जे काही दर्जेदार कामं आणि जे काही निधी आणायचा आहे तो निश्चितपणे त्याचं पाठबळ आमच्या पाठीशी शिंदे साहेबांच्या माध्यमातून, श्रीकांतदादांच्या माध्यमातून या ठिकाणी उभं राहील अशी आम्हाला खात्री आहे. प्रयत्न चालू आहे. प्रचार सभा राज्यातील जे स्टार प्रचारक शिवसेनेने नेमलेले आहेत त्यांची सभा घेण्याचं एक आम्ही या ठिकाणी इच्छा व्यक्त केलेली आहे. आमचे जिल्हा प संपर्क प्रमुख सचिन भाऊ असतील, अनिलजी शिंदे असतील, आज वरिष्ठांशी या, या ठिकाणी संपर्क साधून जर सभा मिळाली तर निश्चितपणे एक मोहम्मद महाराजांच्या प्रांगणामध्ये आम्ही सभा घेणार आहोत.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.